हॅलो गाईस, आता मी अ, आले बोटीवर. तर माझं नाव आहे क्रिशा. तर मी ते ब्लॉग्स बनवते. तर आता आता ना मी मी आहे ना तुम्हाला इकडे एक बोटी आलेली, म्हणजे ती एक बोटी आलेली होती, ती फुल भरलेली, म्हणून ती आम्ही आहे ना दुसऱ्या बोट, आता आम्ही दुसऱ्या बोटीवर हे चढवतो. आता मी चालले बोटीमध्ये गावाला. तर चला मी बोटीमध्ये बसल्यावर तुम्हाला मी दाखवते.
क्रिशाने तुम्हाला सांगितलं की एक बोट आमची फुल झाली, एक गाडी चढवलीच नाही. आता ह्या बोटीमध्ये आम्हाला चढवतात बोट. एक गाडी आमची फुल झाली बोट. या बोटीमध्ये आता गाडी टाकणार. आम्ही रेवस करून रोहा करून गावी जाणार. रेवसवरून रोहा, रोहावरून गावी मंडणगड डायरेक्ट. आता माझी गाडी चढवत आहेत ॲव्हेंजर. आम्ही आहोत भाऊचा धक्का, मुंबई.
बघूया गाडी कशी चढवत आहेत. हे मागे आहेत ते नौशाद भाय, आपले मित्रच आहेत खास. आता बोटीच्या टेरेसवरती गाडी चढवून त्या त्या गाडीला रशीने बांधणार. अडीच तासाचा प्रवास आहे बोटीने पाण्यातून. बघूया. क्रिशा पण चल खाली जाऊया. आता आम्ही अशा पायऱ्या उतरून बोटीमध्ये बसणार आहोत. ऑलरेडी माणसं बसलेली आहेत आतमध्ये. चल आतमध्ये, चल येतो मी आतमध्ये. हे बघा, आलो बोटीमध्ये. इकडे जॅकेट वगैरे ठेवलेली आहेत. आता काय बोट बुडाली होती ना, त्यामुळं काय सर्वांना आता जॅकेट घालायला सांगणार आहेत. मी वरती तुम्हाला दाखवतो गाडी कशी बांधली. ही बघा आमची गाडी. तिकडे ड्रायव्हरची केबिन आहे. चला परत खाली जाऊया. हे वर नको येऊस, मी येतोय खाली, थांब. हे खाली उतर, खाली उतर, खाली उतर, खाली उतर. ये मग ये वरती ये, चल.
हे बघा इकडे ड्रायव्हरची केबिन आहे. हा आहे भाऊचा धक्का, डॉकयार्ड रोड बघू शकता. तुम्हाला अजून काही बोटी दाखवतो, जहाज मोठमोठ्या. हे बघा मोठ्या मोठ्या जहाज ह्या सुद्धा अलिबागला चालल्यात, मांडवा वगैरे.
ड्रायव्हर कुठे बसतो तुम्हाला दाखवते. हे बघा, हे ड्रायव्हरचं सिटिंग एरिया, कारण की इकडे सिटिंग बसतात लोक आणि इकडे ड्रायव्हर चालवतात. हो, मी पण बसली चालवायला.
मी पण बसलो ड्रायव्हरच्या सीटवरती. ड्रायव्हर तिकडून हात दाखवतोय उतर म्हणून.
तुम्ही फायनली आता बोटीमध्ये बसले, तर बोट सुटणार आहे एक वाजता.
हॅलो, ड्रायव्हरने सांगितलं सर्वांना जॅकेट घालायला, सगळेजण जॅकेट घालतायत. क्रिशाला पण जॅकेट दिलंय, सगळ्यांनी जॅकेट घातलंय. मागे काका बसले ते ड्रायव्हर आहेत, बोट बोट मधले एक्स्ट्रा ड्रायव्हर आहेत. बघू शकता फक्त पाणीच पाणी आहे इकडे. मोठमोठ्या जहाज आहेत. बोट चालते की नाही ते समजणार नाही तुम्हाला. हे बघा केवढी मोठी जहाज आहे, खूप मोठी शिप. हे बघा या बाजूला पण आहे, या दुसऱ्या बाजूला पण आहे. हे बघा इकडे पूर्ण पृथ्वी संपल्यासारखं वाटतं, पूर्ण पृथ्वी संपल्यासारखं वाटतं, काहीच नाही, फक्त पाणी पाणी. बोटीच्या पाठीमागचा भाग.
तर आपण फायनली आता पोहोचणार. तिकडे बघा बीच आहे आणि तिकडे एक का-, एक कां-, कांडी दिसते ना, तिकडे आम्ही थांबणार आहे, बोट तिकडे थांबणार आहे. तर आम्ही तिकडेच थांबणार आहे. जर आम्ही तिकडे उतरणार, बाईक आमची ही बाईक आहे, तिला पण इकडे त्या साईडला काढणार आहे. माहिती तुम्हाला, आता मी फोटोशूट करत होती. तिकडे उतरून आम्ही आमच्या गावी जाणार आणि थोडासा इकडे फोटो पण काढूया ना. आणि इकडे बघा, हा पिजन आहे ना, हा पिजन इकडे येतोय. हवा हे वा वा हवा हवा कशी उडताय. कसं वाटलं तुम्हाला पिजन हा?
पाणी भरपूर खाली गेलं आहे, त्यामुळे उतरू शकत नाही. बघूया आता आम्हाला कसं उतरवतायत ते. आम्ही या बोटीमध्ये आहे. हे बघा, असं चढवतायत वरती. मी पण असंच चढलो. हे बघा, असं चढ चढतायत माणसं बोटीतून. पा-, पाणी खूप खाली खाली गेलेलं आहे, ओहोटी लागले.
तर गाईस, तर माझं घर, आता मी घरी पोचली आहे. बघा माझं घर. मी त्या त्या ढक्क्याला पाणी घालते. आई मला
वर्षांचा पीक आहे. तू इथे इथे ते ते ह्या ह्याच्यातनं काढ जा. ते ह्या काटकीतनं बाहेर काढ, बाहेर. अगं काढ तू. अडलाय तिथे. हा बर, काढ काढ, इकडं आण, इकडं. हा थांब जरा, हा भरू दे. एखाद्या टायमाला नाही आला पाणी कधी, मग काय करू? ये इकडं, इकडं खाली ये, इकडं खाली ये. आता झाले इथे बघ आहे ते पाणी. हा ये, घाल घाल पाणी असं. हा ने पुढं, ने पुढं, ने पुढं. हा काढ.
आता कसं पाणी घालतात मी तुम्हाला दाखवते. आता मी किती वाजता उठले मी तुम्हाला सांगतो. आज सकाळचे सात वाजते. सात वाजता मी पाणी घालायला बसते. आता माझा पप्पा आहे ना प- इकडे पाणी घालतो. मी पहिले पाणी घातले.
पप्पा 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 ना दुसऱ्या ढक्क्यावर पाणी घालतो. बाबा पप्पा ना ड- दुसऱ्या ढक्क्याला पाणी घालतो. पप्पा मला तू कॅमेरा पकड, मी पाणी घालते. मी पाणी घालते, तू कॅमेरा पकड. ठीक आहे. हे बघा, आता मी दुसऱ्या ढक्क्यावर पाणी घालते.
काय ग, कुठे गेली होती? कुठे?
आईने कामाला लावले.
या आते दुकानात गेलेली.
दुकानात नाही, दळण आणायला वरती घेऊन.
ते बाबा काय बोललं? दे दे, दमला ग पोर माझा, दमला ग, दमला ग माझा पोर, दमला ग.
पैसे नाही दिले.
पैसे नाही दिला? बघून दे.
दिले, पण पैसे नाही दिले. शुभ्रा बोलवत होती.
तुला शुभ्रा बोलवते, तिला म्हणा तू ये खाली सांगायचा.
वा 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 वा.
गाईस, तुम्हाला माहिती असेल हे अद्रक आहे, नाही हे आहे टर्मरिक. एवढा सारा. तुम्हाला माझं घर कसं वाटलं? आता आम्ही मुंबईला जाणार आहे, तर बाय बाय. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत येईल क्रिशा व्हिडिओ. बाय.